चला मंडळी, आज Gavran Gharguti Swad Cloud Kitchenमध्ये मी आपल्याला मस्त सुक्या वालाच्या शेंगा दाखवते. म्हणजे पोरही अगदी आवडीने डब्याला नेतील आणि ते पण अगदी 2 ते 3 मिनिटात होणारी भाजी दाखवते, एकदम गावाकडील पद्धतीने पटकन. पूर्वी कसं गावाकडे लोकांना वेळ नसायचा, नुसतं लसूण ठेचायचा कढईमध्ये, थोडं जिरं, चटणी, हळद टाकायची आणि ती भाजी परतवायची. आपण आज त्याच पद्धतीने परतवू, पण मी तुम्हाला दाखवते की कशी आणि आवडेल तुम्हाला ती भाजी. चला आपण रेसिपी बघूया. चला, मी अगदी असा मूठभर भरपूर लसूण घेतलेला आहे, बघू शकता. असा भरपूर लसूण जर घेतला ना तर भाजीला छान टेस्ट येते. आता हा लसूण आपण कढईतच ठेचून घेऊया. मी जसं म्हटली तुम्हाला गाव म्हणजे गावकडली पद्धत ना लसूण वालना शेंगा तुमले दखाडस मी. चला आता आपण लसूण ठेची घेऊ. चला, असा जाड भरडा लसूण ठेचून घेतलेला आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊया. त्याच्यात 2 पळ्या तेल टाकूया. चला आता हा लसूण परतवून घेऊया आधी. चला लसूण बघा छान परतवत आलेला आहे. त्याच्यात आपण थोडंसं जिरं टाकून घेऊया, थोडंसं हिंग, म्हणजे हे वालचे दाणे कसे थोडे वातूळ असतात ना, थोडं हिंग टाकून घेऊया. मी वाल असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मी आधी मस्त मीठ टाकलं, बारीक मिठाने चांगले चोळून घेतले ते. म्हणजे हे शिजवत नाही आपण, डायरेक्ट असे स्वच्छ धुवून 2-4 पाण्यांनी. आणि बघू शकता तुम्ही, असे तुम्ही छोटे पण निवडू शकता याच्यापेक्षा. पण मला आज कसं थोडं जाड भरडा गावाकडच्या पद्धतीनेच भाजी करायची आहे, म्हणून मी त्या पद्धतीने घेतलं. आता आपण हा एक टोमॅटो कापून घेतला आहे, तो टोमॅटो तो पण तसाच परतून घेऊया. चला टोमॅटो पण छान परतवला गेला आहे. आता आपण चवीनुसार लाल मिरची पावडर टाकून घेऊया. ही मिरची, ही हळद आणि अगदी थोडासा चुकटीभर गरम मसाला, चुकटीभरच एकदम चवीनुसार, थोडासा चवीसाठी. आता हे चांगलं व्यवस्थित परतवून घेऊया. परतवलं गेलं आहे. आता या वालाच्या शेंगा टाकून घेऊया. चला आता बघा छान अशा परतवून घेऊया फुल गॅसवर. फुल गॅस ठेवायचा. आणि हे पाणी जे आहे थोडंसं असं सुटलेलं, हे पाणी ह्याच्यात सुकं होईपर्यंत ह्या चांगल्या परतवायच्या आहेत. आणि झाकण नाही झाकायचं, म्हणजे या वालचा ना वास निघून जातो. असं उघडीच ठेवायची ही भाजी आणि अशीच फुल गॅसवर शिजू द्यायची. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
सुक्या शेंगा आहेत म्हणून आपण मीठ अंदाजानुसार व्यवस्थित थोडंसं टाका. चला, आता बघूया, हे पाणी कमी होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. चला, आता बघू शकता तुम्ही, याचं पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे आणि वाल पण छान शिजून गेलेले आहेत. हे बघा, छान वाल शिजून गेलेले आहेत. आता आपण थोडंसं अगदी 2-1 चमचा एवढं दाण्याचं कूट भुरभुरूया त्याच्यावर. थोडीशी कोथिंबीर कापलेली. आणि एकदा परतवून घेऊया. हा हा हा, मस्त सुगंध सुटलेला आहे भाजीचा. मी तुम्हाला सांगते ना, मुलंसुद्धा अगदी हौशेने टिफिनला नेतील ही भाजी. वरण भातासोबत पण अशी कोरडी वालाची भाजी खूप मस्त. आणि बघा, आपली भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आणि ती पण अगदी 2, 3, 4 मिनिटात होणारी भाजी, पटकन झाली आपली भाजी, बघू शकता तुम्ही. चला, मी अगदी पटकन 2-3 मिनिटात होणारी वालची सुकी भाजी दाखवली तुम्हाला. आणि आमच्या कुमुदला तर खूपच आवडली, तिने लगेच ट्राय पण केली भाजी, खाऊन बघितली, म्हणजे जेवण करूनच ती स्कूलमध्ये आणि भाजी पण परत तीच घेऊन गेली डब्याला. हे काय ना, आपलं गावाकडे कसं पटकन असं ओबडधोबड काहीतरी लसूण ठेचायचा, ती भाजी नुसती परतवायची. मी आज त्याच पद्धतीने बनवली, पण खरंच सांगते, अप्रतिम आणि खूप टेस्टी भाजी झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. म्हणजे सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला ना रोजचे आपण काय बनवतो आणि ते तुम्हाला दिसेल. आणि चॅनलला म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला कसं आहे, काय पैसे लागत नाही त्याला सबस्क्राईब करायला, पण तुम्ही सबस्क्राईब केलं तर मग कसं आहे, आम्हाला पण एक वेगळा आनंद असतो. आणि व्हिडिओ पण शेअर करत चला, व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंट करत चला हो. कारण कमेंट करून म्हणजे थोडं काही असं कशा वाटतात व्हिडिओ, काय वाटतं, थोडं थोडं शॉर्टमध्ये का होईना पण कळवत चला कमेंट करून. चला, धन्यवाद. चल, आपण आता भाजी खाऊन बघूया. तुम्हाला पण दाखवते मी भाजी. खूप मस्त बघा, भाजी कशी छान झालेली. अगदी असं बघता क्षणी तोंडाला पाणी येत आहे भाजी बघून. आणि चला, मी तुम्हाला दाखवते, मी चपात्या केल्या आहे. गरम गरम भाकरीसोबत खूप खूप छान लागते ही भाजी, मस्त लागते. हा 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 हा, एक नंबर झालेली ही भाजी. खरंच मैत्रिणींनो, करून बघा. चला, पुन्हा एकदा तुमचे आभार आणि असाच सपोर्ट करत राहा, तुमचा सपोर्ट मोलाचा आहे. धन्यवाद.